आज आमचे लाडके नेते या कर्जत खालापूरचे सुधाकर भाऊ घारे यांच्या फाउंडेशन निमित्ताने व राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहर यांच्या संयुक्तपणाने खोपोली शहरात दहीहंडीचा उत्सव आम्ही साजरा करत आहोत सुधाभाऊंच्या सानिध्यात हे करून. तर ह्यासाठी मुंबईपासून ते ठाणा, खोपोली स्थानिक पथकं आलेली आहेत. तर महिलांसाठी पण आपण खास विशेष थर ठेवलेले आहेत आणि त्यांच्यासाठी पण विशेष बक्षीस ठेवलेली आहेत. आणि हा उत्सव आम्ही पूर्ण आनंदात आणि आमच्या युवकांच्या, ज्येष्ठांच्यात एवढा उत्साह आहे का आज पावसातसुद्धा गेले 4-5 दिवस सगळे आमचे कार्यकर्ते, महिला असो, युवती असो, सगळे प्रामाणिकपणे इथं आपलं काम वगैरे सोडून सगळे इथं उत्साहाने काम करतात. त्याचबरोबर आमचे रविशेठ गारे आणि सामसे हे आमच्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन खोपोली शहरात सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून महिला असो, वृद्ध असो, युवक असो, यांना सगळ्यांना विश्वास घेऊन ही दहीहंडीच्या संदर्भातली कामं असतील ती पार पाडून घेतात.